5 वाजता तोडगा निघणार. ओबीसी शिष्टमंडळ आणि सरकारची 5 वाजता बैठक. शिष्टमंडळात छगन भुजबळ, धनंजय मुंडेंचा समावेश. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर उपस्थित राहणार. हाके मराठ्यांचं वाटोळं करायला निघालेत, जरांगेंच्या निशाण्यावर हाके. हाकेंचं जरांगेंना जोरदार प्रत्युत्तर. जरांगे बोलायच्या आधी अभ्यास करा. हाकेंना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी एकवटले. अंतरवाली सराटीतून ओबीसी समर्थक वडीगोद्रीत. सीईटीच्या पेपरमध्ये 54 चुका, पारदर्शकता का नाही, आदित्य यांचा सवाल. पुण्यात पोलीस भरती आंदोलनातील विद्यार्थी आक्रमक. विद्यार्थी शनिवारी करणार रास्ता रोको आंदोलन. Pune आणि नागपुरात काँग्रेस आक्रमक, सरकार विरोधात चिखलफेक आंदोलन.